नमस्कार, मी आपली सर्वांची लाडकी मैत्रीण A C Rangoli, A C Rangoli चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे आणि शुभ सकाळ मैत्रिणींनो. तुम्हाला मी आजची रांगोळी कोणती आणली हे प्रश्न पडल्याच असेल तर आपली आजची ही रांगोळी कमी ठिपक्यापासूनच तयार झालेली आहे आणि ती रांगोळी महादेवाच्या पिंडीची आहे. श्री शिवाय नमस्तुभ्यं मैत्रिणींनो. ही रांगोळी स्पेशल म्हणजे महादेवाच्या पिंडीची आहे. इथे आपल्याला सात ते चार ठिपके आखून घ्यायचे आहेत. ते आखणं झाल्याच्या नंतर आपल्याला इथे सर्वप्रथम एक फुलाचा आकार काढून घ्यायचा आहे. अशाप्रमाणे आपल्याला एक फुलाचा आकार काढून घ्यायचा आहे आणि बाकीचे जे आपले ठिपके होते तिथे अशाप्रमाणे दोन्ही साईडने आपल्याला अर्धचंद्र काढून घ्यायचा आहे. म्हणजेच आपले इथे दोन दिवे तयार होतात. दोन्ही साईडने आपल्याला अशाप्रमाणे दिवे काढून घ्यायचे आहे. दोन्ही साईडने दिवे काढून झाल्याच्या नंतर आपल्याला आता आपली जे मेन रांगोळी आहे, मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मध्य ठिकाणी आपल्याला महादेवाची पिंड काढून घ्यायची आहे आणि ती कशी काढायची तुम्ही इथे पहा. अशाप्रमाणे आपल्याला तीन ठिपके होते ते एकमेकाला जोडून तिथे अशा दिव्याचा पुन्हा एकदा आकार काढून घ्यायचा आहे. ते आपल्या महादेवाच्या पिंडीचा वरचा आकार तयार झालेला आहे आणि खालचा जो आकार आहे तो खालच्या पिंडीचा आकार आहे. आता वरती आपल्याला लिंग काढून घ्यायचा आहे. अशाप्रमाणे आपल्याला दोन ठिपक्याला जोडून एक लिंग तयार करून घ्यायचा आहे. आपल्याला अतिशय सोप्या पद्धतीने मी तुम्हाला इथे रांगोळी दाखवलेली आहे आणि ही रांगोळी तुम्हाला नक्कीच आवडेल अशी आशा करते. आता आपल्याला खालती जे दोन ठिपके उरलेले आहेत तिथे पण आपल्याला ते कवर करून घ्यायचे आहेत. मी तिथे दोन्ही साईडने पानाचा आकार काढून घेते. तुम्ही तिथे एखादी वेल किंवा मग असंच पानाचा दोन्ही साईडने आकार काढून घेतला तरी चालेल. आता आपण कलर भरून घेऊया. मी इथे लाल कलर भरून घेते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणताही कलर भरला तरी चालेल. अशाप्रमाणे मी इथे लाल कलर भरून घेते.
तोपर्यंत माझा व्हिडिओ तुम्ही लाईक जर केला नसेल तर लाईक करा. मी पुन्हा पुन्हा तुम्हाला रिक्वेस्ट करते. आणि हो, तुम्हाला तुमच्या वेळातला वेळ काढून तुम्ही माझ्या सर्व रांगोळ्या अशाच पाहत राहा. तुमचा मला असाच प्रतिसाद मिळू देत राहा, जेणेकरून मी तुमच्यासाठी अशाच छोट्या आणि सोप्या पद्धतीच्या अशाच नवनवीन रांगोळ्या घेऊन येत राहील. तुमची जर मला साथ मिळत राहील तर मी नक्कीच तुमच्यासाठी अशाच नवनवीन आणि छोट्या रांगोळ्या घेऊन येत राहील. आणि तुम्हाला माझ्या सर्वच रांगोळ्या आवडत असतील तर मला कमेंट्स करायला विसरू नका. आणि तुमच्या फ्रेंड्सलाही माझ्या रांगोळ्या पाहायला सांगा आणि त्यांना माझ्या A C Rangoli चॅनलला सबस्क्राईब करायला सांगत राहा. तुमच्या नातेवाईकांना पण माझ्या सर्व रांगोळ्या पाहायला सांगा आणि त्यांनाही सबस्क्राईब करायला सांगा, जेणेकरून तुमच्या सगळ्यांचा प्रतिसाद मला मिळत राहील आणि मी तुमच्यासाठी अशाच छान छान रांगोळ्या घेऊन येण्याचा प्रयत्न करत राहील. आता तुम्ही पाहू शकता मी इथे रांगोळीमध्ये अशाप्रमाणे कलर टाकून घेते. मी इथे दिव्यामध्ये डार्क निळा आणि फेंट आकाशी कलर टाकून घेते. तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीनुसार कोणताही कलर भरला तरी चालेल. तुम्ही माझे व्हिडिओ स्किप न करता पहा, जेणेकरून तुम्हाला माझ्या सर्व रांगोळ्या समजतील आणि काढायलाही सोप्या जातील. मी आता इथे या दिव्यामध्ये अगोदर पिवळा कलर टाकून घेते. आपली जी पंथी असते त्यामध्ये पिवळा कलर आपल्याला दिसून येतो, तर मी इथे पिवळा कलर त्यानंतर केशरी कलर भरून घेते. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जसं पटेल तसं तुम्ही इथे कलर भरू शकता. मी इथे पिवळा आणि केशरी कलर भरून घेतलेला आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार भरू शकता. आता मी इथे महादेवाच्या पिंडीमध्ये कलर भरून घेते. तुम्ही इथेही तुम्हाला थोडं फेंट किंवा डार्क असा कलर भरून घेता येत नसेल, भरून घेतला नाही तरी चालेल. अशाप्रमाणे मी सर्व रांगोळी डार्क करून घेते. तुम्ही पाहू शकता आपली रांगोळी डार्क केल्यावर एकदम उठून दिसत आहे. आता मी या फुलामध्ये एक डॉट टाकून घेते. डॉट टाकून झाल्याच्यानंतर आपले जे फुलाचे जे साईडचे भाग आहेत ते एकमेकाला जोडून घेते.
आता आपल्याला दिव्यामध्ये थोडी डिझाईन काढून घ्यायची आहे. नाही काढली तरी चालेल, पण आपले दिवे एकदम सुट्टे सुट्टे दिसत आहेत, त्यामुळे मी इथे डिझाईन काढून घेतलेली आहे. आणि अशाप्रमाणे पंतीमध्ये पण थोडं पांढऱ्या कलरने डार्क करून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर महादेवाच्या पिंडीच्या साईडने आपल्याला दोन डॉट देऊन तिथे आपल्याला महादेवाच्या पिंडीमध्ये तीन रेषा काढून घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतर आपल्याला जो आपण महादेवाच्या साईडने दोन वेली काढल्या होत्या तिथे आपल्याला थोडी डिझाईन तयार करून घ्यायची आहे. त्यासाठी मी इथे लाल डॉट टाकलेला आहे, त्यानंतर गुलाबी डॉट टाकलेला आहे. आता त्यानंतर आपल्याला इथे हिरवा डॉट टाकून घ्यायचा आहे. आपली इथे एक डिझाईन तयार होते. अतिशय सुंदर अशी ही डिझाईन दिसते. तुम्ही नक्कीच ट्राय करा आणि तुम्हाला माझी आजची ही रांगोळी कशी वाटते ते मला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. आता आपण काढणार आहोत जे आपली पिंडा तयार झालेली आहे तिथे आपल्याला बेलाचे पान टाकून घ्यायचे आहेत. अशाप्रमाणे आपले हे बेलाचे पान तयार झालेले आहेत. आता थोडा आकार देऊन त्याला अनेक सुंदर बनवण्याचा प्रयत्न करते. महादेवाच्या पिंडीमध्ये आपण तीन रेषा काढून घेतल्या होत्या, तिथे आपल्याला गंध काढून घ्यायचा आहे. त्यानंतर वेली आपले जे पानं काढले होते तिथे आपल्याला एक डॉट टाकून घ्यायचा आहे. त्यामध्ये पण मी इथे कलर भरून घेते. साईडचे जे डॉट होते त्यामध्ये पण आपल्याला त्याला गोल करून कलर भरून घ्यायचा आहे. आपली अशी कलरफुल रांगोळी तयार झालेली आहे. तुम्हाला ही रांगोळी नक्कीच आवडली असेल आवडली असेल लाईक करायला विसरू नका. आता मी भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार आणि बाय बाय.